अंतरवली सराटीकडे जाणारा रस्ता बंद केला आहे. सुरक्षेचं कारण देत पोलिसांनी हा रस्ता बंद करत त्याच्यावर बॅरिगेट लावल्याचं पाहायला मिळतंय. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. जरांगे पाटील 17 सप्टेंबरला उपोषणासाठी बसले होते आणि जरांगे पाटलांनी सांगितलं होतं आता हे शेवटचं उपोषण, सरकारला शेवटची संधी. या उपोषणाच्या माध्यमातून आमचे प्रश्न सोडवा, आम्हाला राजकारणात यायचं नाही, आम्हाला विधानसभा लढवायची नाही, फक्त आमचा प्रश्न आहे मराठा आरक्षण आणि या प्रश्नाला खरं तर उत्तर द्या, अशा पद्धतीनं भूमिका घेत जरांगे पाटलांनी अंतरवली सराटीमध्ये नव्यानं पुन्हा एकदा उपोषणाचं हत्यार उपसल्याचं पाहायला मिळतंय. जरांगे पाटील अंतरवली सराटीमध्ये उपोषणाला बसलेत आणि याच पार्श्वभूमीवरती सुरक्षेचं कारण देत पोलिसांनी मात्र अंतरवली सराटीच्या या रस्त्यावरती बॅरिगेट लावून रस्ता अडवल्याचं पाहायला मिळतंय. सोशल मीडियावरती हा रस्ता अडवल्या कारणानं वेगळ्या पर्यायी रस्त्यांचा खुलासा सुद्धा मराठा बांधवांनी केलाय. जर का अंतरवली सराटीला तुम्हाला यायचं असेल तर हा मुख्य रस्ता सोडता या रस्त्याच्या पूर्वी आणि या रस्त्याच्या नंतर सुद्धा दोन रस्ते आहेत, त्या रस्त्यानं अंतरवली सराटीत येऊन जरांगे पाटलांची भेट घेऊ शकता. कॅनॉलच्या पुढे येऊन उजवीकडे जायचं, तिथे एक पहिला रस्ता आहे आणि वडीगोद्रीचा ब्रिज पास करून पुढे रामसगवन पाटीजवळून एक रस्ता आहे. अशा पद्धतीचे दोन रस्ते अंतरवली सराटीकडे जाण्यासाठी आहेत. मात्र जो मुख्य रस्ता आहे पुलाखालून अंतरवली सराटीकडे जाणारा, तर तो रस्ता सध्या बंद करण्यात आलाय. बॅरिगेट लावून हा रस्ता अडवण्यात आलाय. सुरक्षेचं कारण देत पोलिसांनी हा रस्ता अडवल्याचं पाहायला मिळतंय. मराठ्यांची धाकटी पंढरी म्हणून ओळख असलेल्या अंतरवली सराटीमध्ये आता गर्दी व्हायला लागली आहे. जरांगे पाटील 17 सप्टेंबरला उपोषणाला बसलेत. आजचा त्यांचा उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि हेच उपोषण करते जरांगे पाटलांना भेटण्यासाठी आजूबाजूच्या परिसरातून किंवा महाराष्ट्रभरातून लोक येत आहेत, गर्दी करत आहेत. अंतरवली सराटीमध्ये यापूर्वीही आपण पाहिलं की मराठ्यांची रेलचेल मात्र काही थांबली नव्हती आणि आता मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेत म्हटल्यावर तर पुन्हा एकदा मराठा बांधवांची रेलचेल वाढली, गर्दी वाढली, त्या ठिकाणी येणाऱ्या मराठा बांधवांची संख्या सुद्धा वाढली. सुरक्षेच्या कारणास्तव अंतरवली सराटीच्या मुख्य रस्त्यावरती पोलिसांनी बंदोबस्त लावल्याचं पाहायला मिळतंय. वडीगोद्री या गावावरनं अंतरवली सराटीकडे जाणारा रस्ता मात्र बंद करण्यात आलाय. सोशल मीडियावरती पर्यायी दुसऱ्या दोन रस्त्यांच्या पोस्ट फिरता आहेत, त्या रस्त्यानं तुम्ही अंतरवलीकडे जाऊ शकता अशा पद्धतीचं सुद्धा आव्हान केलं जातंय. मात्र सुरक्षेच्या कारणास्तव पोलिसांनी हा बंदोबस्त लावून हा रस्ता अडवल्याचं पाहायला मिळतंय. मंडळी, मराठा आरक्षणाचा हा प्रश्न कधीपर्यंत सुटेल, तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.